इथे मला एक प्रश्न विचारायचा आहे. ट्रेलरमध्ये एक सीन आहे ज्यात तू म्हणतेस या म्हाताऱ्याला कळत नाही का, म्हणजे कधी कधी असं बघताना राग येतो, बोलण्याची शिस्त आहे का, <laughs> म्हणजे ते पोचलंय आमच्यापर्यंत, ते तितक्या ह्याने त्या त्या ह्याने ते गेलंय, त्या तो राग आणि तो ज्या पद्धतीने बोलतेस, किती उलट बोलते किंवा म्हाताऱ्याला असं कोणी बोलतात का, असे त्यावेळेलाही कमेंट्स येत होते गर्दीने सॉल्व, म्हणजे तो राग पोहोचलाय आमच्यापर्यंत.
Oh God. मला माहितीये. Pushed you to that.
सो तुला प्रत्यक्ष तो सीन करताना एका टेक मध्ये किती हा हा
मला माहिती, मी अशी बोलत नाही हं. <laughs> मी अशी बोलत नाही आणि कधी बोलले नाही आई वडील का कोणाला, सिनियर सिटीजन्सला. ओ my God. आणि मला पण असं असं भीती वाटत होतं बोलायला सीनमध्ये, पण कॅरेक्टरमध्ये घुसायला पाहिजे आणि आणि इमोशन आहे त्याच्यात.
आणि ती इमोशन पण तशी आहे. त्यावेळेला तिला असं वाटतं की माझा माझ्या नवऱ्याला बर्बाद करायला निघाले त्याचे वडील.
हो,
हा जो एक थॉट आहे ना.
मी पुश केलंय तिला तो म्हणायला
हां.
पण डेफिनेटली सगळे फिल्म बघून त्याच्यानंतर I don't
ॲक्च्युली.
नाही, पण ते जर रा- जर राग आला तर तीच ती पावती आहे खरं तर.
know कसं वाटणार अनुषाबद्दल.
प्रेक्षक रागावले तर तीच खरं तर अभिनेत्री म्हणून तुला मिळालेली पावती आहे, कारण ते पोहोचले त्या लेवलने, त्या रा- तो तो राग पोहोचलाय.
हो, डेफिनेटली. मला माहिती आहे, एक स्क्रीनिंग आपण केलेलं जुनं फर्निचरचं, त्याच्यानंतर कोणी बोललं नाही माझ्याशी. ते सगळे असे हम्म, हम्म, माहितीये, समजलं.
रिअली?
Oh my God. नाही, मी अनुषा आहे, मी अशी नाही आहे, अवनी आहे, अवनी. पण अं, नाही, मी ऑब्व्हियसली जस्टिस करायला पाहिजे, कारण तिचा पॉइंट ऑफ व्ह्यू पण आहे. You know ती मॉडर्न सोसायटीमध्ये आहे, ती तिच्या नवऱ्याला खूप प्रेम करते, ती सपोर्ट करते.
बरोबर. हम्म.
अम, असं नाही आहे की ती you know communication बंद करणार त्यांची आईवडील बरोबर, you know पण she just has a different thought आणि तिचं बाबा बरोबर खूप चांगलं जमतं.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> So I don't know, she so she is just from a different world आणि ते मिसकम्युनिकेशन आहे. पण डेफिनेटली मी अशी बोलत नाही रिअल लाईफमध्ये. ओ my God, allowed पण नाही आहे घरात, <laughs> असं शक्यच नाही आहे. So please.